करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
प्रति पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांनी अखंड हरिनाम जप केला जात आहे. पहाटे काकड आरती, भजन, कीर्तन, अभंग गायन आदींसह विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात येत आहेत. महिलांचं भजन मंडळ देखील यात सहभागी झालं असून त्या विठ्ठल भक्तीत तल्लीन होऊन गेल्या आहेत. या सप्ताहानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्युत रोषणाईनं मंदिरात लखलखाट पसरलं असून प्रसन्न वातावरण निर्माण झालं आहे. आषाढी एकादशीला भव्य सोहळा मंदिरात साजरा केला जाणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.